परफेक्ट पुरणपोळी कशी बनवायची आणि मऊ लुसलुशीत पुरण पोळ्यांसाठी पीठ मळण्याची एक सोपी टीप. नमस्कार मंडळी, Ojaswi Kitchens Marathi मध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. होळीच्या दिवशी प्रत्येकाच्या घरी पुरणपोळीचा बेत असतो. पुरणपोळी बनवत असताना सारण बाहेर येतं तर कधी पोळ्या फाटतात, म्हणून अनेक जण पुरणपोळी बनवणं टाळतात. पोळ्या करताना काही सोप्या ट्रिक्स वापरल्या तर परफेक्ट पुरणपोळ्या अगदी कमीत कमी वेळात तयार होतील. तर चला मग आपण परफेक्ट पुरणपोळी कशी बनवायची ते पाहूया. एक एक करून सगळ्या टिप्स मी सांगते. नंबर 1, पुरणपोळी बनवण्याची सुरुवात चण्याची डाळ शिजवण्यापासूनच होते. मेन म्हणजे पुरणपोळीसाठी तर चण्याची डाळच लागते आपल्याला, मग ती शिजवण्यापासूनच होते. चणा डाळ व्यवस्थित शिजवून निथळून घ्या. निथळून घेतलेल्या डाळीमध्ये बारीक केलेला गूळ घातला जातो. गूळ विरघळल्यानंतर डाळ काही प्रमाणात पातळ होते. त्यानंतर पुन्हा शिजवल्यानंतर डाळ पुरणात एकत्र होते. ते छान बारीक मंद आचेवर छान हलवत राहायचं ते. नंबर 2, पुरण शिजवताना ते ओलसर असू नये, अन्यथा पोळी फाटण्याची शक्यता जास्त असते. पुरणातलं पाणी व्यवस्थित आटेपर्यंत गॅसवर ठेवलं तर छान पोळीत बसतं आणि पोळी फुटत नाही. पुरणात झारा किंवा कोणताही चमचा उभा ठेवला तर तो व्यवस्थित उभा राहील असं असावं, असं पाहावं. नंबर 3, पुरण वाटल्यानंतर त्यात वेलची पूड आणि जायफळ पूड घालावी. छान मस्त मिक्स करून घ्यावं, एकत्र करावं. पुरण मऊ झाल्यावर कणिक भिजवायला सुरुवात करा. तोपर्यंत पुरण थंड होतं. नंबर 4, पोळी मऊ होण्यासाठी कणिक मळण्याआधी पीठ चाळून घ्यावं. त्यात थोडं मीठ घालून सैलसर भिजवून अर्धा तास तरी तसेच ठेवावे की ते छान मुरते कणिक. नंतर तेलाचा आणि पाण्याचा हात लावून कणिक व्यवस्थित मळून घ्यावी. कणकेला ताण सुटेपर्यंत मळून घ्या. नंबर 5, पोळी लाटण्याआधी कणकेच्या गोळ्याला थोडा मैदा लावून घ्या. सगळ्यात आधी छोटा गोळा घेऊन पोळपाटावर थापून मोठा करायचा. तिप्पट चौपट मोठा पुरणाचा गोळा घेऊन सर्व बाजूंनी थापून पोळी मोठी करायची.
आणि मग लाटायची. छान मस्त चारी साईडने सरोवर लाटायची चपाती पुरणपोळी की छान दिसते, नाहीतर कोणती साईड जाडी राहते, कोणती साईड बारीक राहते. नंबर 6, पुरणपोळी शेकताना गॅस मंद आचेवर असावा. तव्यावर पोळीवरची बाजू शेकायची, नंतर पोळी उलटी, त्यानंतर पृष्ठभागावरची पीठ रुमालानं वरचेवर काढून घ्यायचं. पोळी दोन्ही बाजूंनी सोनेरी लालसर झाल्यानंतर एका कागदावरून काढून दुसऱ्या मोठ्या कागदावर गार होण्यासाठी ठेवा. पोळी शेकताना तेलाचा वापर न करता साजूक तुपाचा वापर केल्यास उत्तम चव येते. पुरणपोळी म्हटली म्हणजे तुपाचाच वापर केला पाहिजे, तेही साजूक तूप. छान गार झाल्यानंतर पोळ्या डब्यात भराव्यात. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की लाईक आणि सबस्क्राईब करा. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नाही आहे ते प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.